शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. तुम्हाला तर माहिती आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35एकरात नर्सरी, शासन मान्य नर्सरी, घरगुती रोपं, सल्ला मार्गदर्शन. आजचं शेतकरी हे श्री विजय गुळवे म्हणून आहे, डोंजा पशुपालन गावातील शेतकरी. हा sadabhar पेरू वर्षभर उत्पादन देणारी जात आणि एका वर्षात 40 ते 45 किलो एका झाडापासून आपल्याला उत्पादन मिळणारी अशी संकरित पेरूची जात जी आहे याचं लोडिंग पाहतोय आपण. आता विजय गुळवेंचा परिचय म्हटलं तर त्यांचं कृषी सेवा केंद्र आहे आणि त्याचबरोबर आपले जुने शेतकरी आहेत, त्यांनी 1200 आंबा लावलेला आहे, तरी हा दिलेला आहे. एका वर्षातच झालेला चांगली वाढ आणि ह्या वर्षी त्या झाडाचं आपण उत्पादन बघतो. चांगल्या प्रकारे नियोजन या फील्डमधले व्यक्ती असल्यामुळे झालेलं आहे. तर आजचं त्यांचंच जे आहे लोडिंग हे बघू शकतो आपण. या पेरूचं वैशिष्ट्य म्हणजे 8 बाय 5 वरती लागवड, एका एकरात 1000 रोपं. रोप लावल्यापासून अगदी 3 ते 4 महिन्यात आपल्याला झाडाला उत्पादन चालू होतं आहे आणि वर्षभर आपल्याला उत्पादन मिळाल्यामुळे या पेरूला ताण द्यावं लागत नाही. इतर जाती जर म्हटलं तर लखनौ असेल, अलाहाबाद सफेद असेल, व्हीएनआर असेल, गुजरात रेड डायमंड, या पेरूला ताण दिल्याशिवाय आपल्याला उत्पादन निघत नाही. पण ह्या पेरूचं वैशिष्ट्य म्हणजे याला रोज जरी पाणी दिलं तरी आपल्याला वर्षभर उत्पादन मिळतं. अशी ही पेरूची संकरित जात. बऱ्याच शेतकरी बंधूंच्या कमिटमेंट येतात, सर लाईव्ह व्हिडिओ बनवा. आज योगायोग आलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाईव्हद्वारे शेतकरी बंधूंना लोडिंग कसं असतं हे पण बघता येईल. अशी एका रोपावरती 10 रोपाची लाईन लावली जाते. त्याचबरोबर आता ही रोपं ज्यावेळी आम्ही शेतकरी बंधूंना देत असतो, शेतकरी बंधूंनी ही रोपं झाडाखाली ठेवायची आहेत किंवा ओपनला, जसे आता हे आम्ही ठेवलेले आहे, बघू शकतोय. अशा प्रकारचं आता हे डोंज्यासाठी लोडिंग आहे. विजय गुळवेंचा जो पेरू आहे तो 1800 पेरू आज लोडिंग होणार आहे. काल आपण बघितलं कालच्या व्हिडिओमध्ये नंदुरबारसाठी, त्याचबरोबर जळगाव चोपडासाठी. तर आता ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पेरूची माहिती घेणार आहोत. हा पेरू ज्यावेळी आपण 8 बाय 5 वरती लावला तर एकरामध्ये 1000 रोपं बसतात आणि आपल्याला उत्पादन चांगलं मिळतं. शेतकरी बंधूंनी या पेरूची लागवड करताना बागेत झेंडू लावणे गरजेचं आहे. त्याचबरोबर रोपं ज्यावेळी आपल्याला घरपोच मिळतात, कमीत कमी 8 ते 10 दिवस रोपं ठेवायचे आहेत. रोज सकाळ संध्याकाळी पाणी मारायचं आहे, कारण ही रोपं ज्यावेळी आपण वातावरणात आपल्या मॅच होतील त्यावेळी रोपाची वाढ झपाट्याने चालू होते. आता रोप लावताना ज्यावेळी आपण 8 फुटावरती सरी सोडतोय त्यावेळी जिथं रोप लावणार आहे 5 फुटावरती तिथं आपल्याला थोडा खड्डा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेन, किंवा हे सर्व टाकून मातीमध्ये मिक्स करून पिशवी मारून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या 7व्या दिवशी आपल्याला ॲसिड 1261 आणि 22 टी. साधारण आता ही जी 1800 रोपं आहेत, तर त्याचबरोबर त्यांनी आदर आंबा हे सर्व रोपं घेतलेले आहेत. तर त्यावेळी आपल्याला ह्युमिक ॲसिड पावडर 1 किलो, 1261 1 किलो, त्याचबरोबर 22 टीन 125 ग्रॅम घेऊन 200 लिटर पाण्यामध्ये ड्रममध्ये औषध तयार करून प्रत्येक झाडाला ड्रिंचिंग म्हणजे आळवणी द्यायची आहे दुसऱ्या आणि सातव्या दिवशी.
अनुपच्या ह्याच्यात काय केलं माहित आहे? आंबा लोडिंग केलं.
आणि 1 महिन्यानंतर आपण या झाडाचे शेंडे कट करायचे आहे. शेंडे कट करताना जसं आपण भाजी खोडल्यासारखं असा शेंडा कट करायचा आहे. त्याचबरोबर त्याला जी येणारी फुलं आहेत म्हणजे फळं आहेत ती आपण काढून टाकायची आहे, जेणेकरून या झाडाला आपल्याला वाढ चांगली मिळाल्यानंतर उत्पादन घेऊ शकतो.
ठीक आहे ना?
आता बागेत आपण झेंडू लावण्याचं कारण या बागेमध्ये पहिली जी आपण आता फळबाग असेल किंवा अदर पिके घेतलेली आहेत तिची खतं विरघळलेली नसतात, त्यामुळे बागेमध्ये झाडांना बुरशी मुळांना तयार होते, त्याचबरोबर निमॅटोड या अशा रोगांना बळी पडतात.
तिथे घेत हे करते.
त्यासाठी आपण रोपं लावताना बागेत झेंडू लावणे गरजेचं आहे. आता वार्षिक उत्पादन ज्यावेळी मी बऱ्याच शेतकरी बंधूंना 40-45 किलो सांगतोय, पण आपल्याकडे असे शेतकरी आहेत की एका वर्षात 70-80 किलो 75 किलो असे उत्पादन काढलेले आहे. तर या झाडाला ज्यावेळी आपण भार धरतो त्यावेळी त्या झाडाला तिथून पुढे ज्यावेळी आता 1 महिन्यानं रोप लावल्यानंतर ज्यावेळी DAP दिल्यानंतर त्याला मातीची भर लावतो, त्याचबरोबर फवारणीचा विषय येतो. त्यावेळी आपण अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी कीटकनाशक, बुरशीनाशक आणि 1919 सरासरी 10 ग्रॅम 10 मिली आणि 15 ग्रॅम 1919 घेऊन आपण सरासरी फवारणी घ्यायची आहे अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी. त्याचबरोबर प्रत्येक 2 महिन्यांना आपण याला DAP urea 50 gram देऊन असे 100 ग्रॅमचा डोस रिंग पद्धतीनं झाडापासून 1 फुटाचा गोल सर्कल करून खत द्यायचा आहे आणि मातीची भर लावायची आहे. त्यानंतर प्रत्येक 3.5 महिन्याला जसा आता शेंडा कट दाखवला अशा पद्धतीने शेंडा कट करायचा आहे. अशा प्रकारे आपण नियोजन केलं तरी बाग आपल्याला एकरातून वर्षाकाठी कमीत कमी 10 ते 12 लाख रुपयेपर्यंत उत्पादन देते. पेरूचे जे चांगले उत्पादन काढलेले आपले बरेच शेतकरी आहेत, कारण महाराष्ट्रात माझी आत्तापर्यंत 50,000 हेक्टरवरती लागवड झालेली आहे. तसेच आपल्याकडे जी रोपं मिळतात त्यामध्ये VNR असेल, पाचर कलम, गुजरात रेड डायमंड असेल, अलाहाबाद सफेदा, L49 असे सर्व रोपं मिळत असतात. आता आपली नर्सरी 1982ची आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळतं. आज आम्ही शेतकऱ्यांना जे बिल देतोय ते बिल शेतकऱ्यांनी जपून ठेवायचं आहे आणि या फळबाग पेटीमध्ये ज्यावेळी आपल्याला बिल लागतं त्यावेळी बिल हे पाठवलं जातं. आपल्याकडे चिंचेमध्ये PKM चिंच मिळते, जी साईजला चांगली येते, काकण जाड असतं आणि कलमी रोप असल्यामुळे प्रत्येक वर्षी उत्पादन मिळतं. त्याचबरोबर आवळा असेल, नरेंद्र 4, नरेंद्र 7, तसेच सर्व आपल्याकडे आंबा, केशर आंबा आयडेंटिटीसाठी सदर पद्धतीने लागवडीसाठी रोपं मिळतात. अशी सर्व रोपं मिळत असल्यामुळे आपल्याला खात्रीची रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. यासाठी शेतकरी बंधूंनी या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 2/10/2024 आपण लोडिंग बघतोय श्री विजय गुळवे डोंजा परांड्यासाठी. आपले जुने कस्टमर आहेत. गेल्या वर्षी आंबा लावलेला आहे. आज हा आपला पेरूचं लोडिंग बघू शकतोय आपण. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. आता ही रोपं आल्यानंतर शेतकरी बंधूंनी सावलीमध्ये झाडाचे ठेवायचे आहेत, जेणेकरून रोपांना नवती पालवी जबरदस्त येत्या आणि रोपं हार्डनिंग चांगले होतात. बघू शकताय, आता आपल्याकडे जो खराब रोप वाटते ते असं बाजूला काढलेलं आहे. परत त्याला खतासाठी लगेच नियोजन असं अशा प्रकारे खताचे लगेच नियोजन असतं, कारण आमचा रिबॅगिंगचा जो काम चालू आहे ते चालू आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनी रोपं आली की पिशवीला धरून उतरायचे आहेत आणि झाडाखाली पट्टा लावायचा आहे. जसं आता ह्या प्रकारचा पट्टा असतो, पाचचा पट्टा लावायचा, म्हणजे दोन्ही साईडनं पाणी मारता येते. आता जे आम्हाला खराब रोपं वाटतात ती बाजूला काढल्या, सिलेक्शन करून भरली जातात. खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.